मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवसापासून मल्हारी षडरात्रोत्सव सुरू होतो. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टीपर्यंत हा उत्सव साजरा करतात. जेजुरीप्रमाणेच महाराष्ट्राच्या अन्य अनेक गावांमध्ये हा चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्याची परंपरा आहे. त्यापैकीच एक विंचूर हे गाव. विंचूर येथील चंपाषष्ठी उत्सवाची ही परंपरा फार पूर्वीपासून चालत आली असून आजही ही परंपरा गोविंद भुजंगे, किसनबाबा भुजंगे यांच्या आशीर्वादानं आणि प्रेरणेनं आणि मानकरी सदाशिव किसन भुजंगे, बाबूदादा दरेकर, मधुकर दरेकर, बाबाजी क्षीरसागर, उद्धव गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव आनंदात सुरू आहे. या चंपाषष्ठी उत्सवाची सुरुवात एकोणतीस नोव्हेंबर ते सात डिसेंबरपर्यंत होती. अशा नऊ दिवसात भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन मल्हारी मंडळ आणि विंचूर ग्रामस्थांकडून केलं जातं. बारा गाड्या उत्सव काळात दररोज सायंकाळी साडेसात वाजता भव्य महाआरती केली जाते. तसेच बहादुरी, एकरुके, कोपरगाव, हिंगणवाडे, गुळवंच, विसापूर, कुंदेवाडी, पाचोरे खुर्द, लखमापूर या गावचे वाघ्या मंडळांचं जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाले. शेवटच्या दिवशी काकडा आरती, मांडव डहाळी, कावडी आणि दुपारी भव्य मिरवणूक निघाली होती. खंडोबा महाराजांची पालखी सजवत भंडारा यांची उधळण करत भक्तधन संबळाच्या तालावर ठेका धरत आनंदमय वातावरणात भव्य फेरी मिरवणूक काढण्यात आली. खंडेराव महाराज की जयच्या जयघोषात सायंकाळी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम झाला. बारा गाड्या ओढण्याचा मानकरी मच्छिंद्र किसन खांदोडे हे होते. या चंपाषष्ठी यात्रा उत्सवानिमित्त श्री खंडोबाच्या दर्शनाला पंचक्रोशीतून तर दूरदूर गावावरून भाविक दर्शनासाठी येथे दरवर्षी येत असतात. या भव्य यात्रेमध्ये अनेक प्रकारची दुकानं या ठिकाणी थाटली जातात, ज्यात विविध प्रकारची मिठाई असते. जिलेबीची दुकानं हे विशेष आकर्षण असते. तर त्याचप्रमाणे बाळगोपाळांसाठी खाऊचीही दुकानं, खेळणीची दुकानं, रहाट पाळणे, झुले अशा प्रकारची लहान मुलांसाठी मेजवानीच असते. या काळात मंदिरात आणि मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाईनं सजवून गाभारासुद्धा फुलांनी सजविला. मंदिरासमोर दीपमाळ असून ती या काळात दिव्यांची दिव्यांनी सुशोभित केली जाते. या भव्य खंडेराव महाराज यात्रा उत्सवाचं आयोजन जय मल्हार मंडळ आणि समस्त विंचूर ग्रामस्थ आणि सुभाषनगर, विष्णुनगर, हनुमाननगर, कृष्णवाडी, विठ्ठलवाडी आणि आदी परिसरातील भाविक भक्त करतात.
रात्री तळी भंडारा करून वांग्याचं भरीत आणि भाजी भाकरीचा नैवेद्य देवाला देण्यात आला. प्रतिनिधी मुकुंद आव्हाड, दिशा न्यूज, सारोळे थडी.